नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, देशातील सगळ्यात मोठ्या प्रायव्हेट बँकेमध्ये म्हणजेच एच डी एफ सी बँकेमध्ये या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तर जागेचं पोस्टचं नाव असणार आहे relationship manager. Basically probationary officer program हा असणार आहे याचा एच डी एफ सी बँकेचा. ज्यावेळेस तुम्ही प्रोबेशन पिरियड कंप्लीट करता नंतर तुम्हाला फुल टाईम रिलेशनशिप मॅनेजर बँकेतर्फे रुजू केलं जातं. आता ही जी भरती आहे ती I B P S conduct करत आहे. तर याच्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू झालेलं आहे तीस डिसेंबरपासून. अर्ज करण्याची लास्ट डेट असणार आहे दोन मार्च. डेट वाढलेली आहे मित्रांनो, दोन मार्चपर्यंत या ठिकाणी अप्लाय तुम्ही करू शकता, दोन तीन. ओके, ऑनलाईन टेस्ट तुमची होणार आहे एप्रिल किंवा मार्च एंडिंगला. त्यानंतर जर आपण पाहिलं डेजिग्नेशन अँड स्किल अपॉइंटमेंट, या ठिकाणी रिलेशनशिप मॅनेजर असेल, त्यानंतर स्केल ऑफ अपॉइंटमेंट, त्यानंतर तुम्ही असिस्टंट मॅनेजर असाल, deputy manager, manager, senior manager अशी हायरार्की तुम्हाला या ठिकाणी मिळेल. त्यानंतर इलिजिबिलिटी क्रायटेरिया जर आपण पाहिलं तर शैक्षणिक पात्रतेमध्ये कोणत्याही शाखेतील पदवीधर उमेदवार या ठिकाणी अप्लाय करू शकतात, परंतु मिनिमम तुम्हाला पन्नास टक्के गुण असणं आवश्यक आहे. ग्रॅज्युएट विथ, जर तुमच्याकडे काय म्हणतो आपण त्याला, सेल्सचा जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल एक ते दहा वर्ष तर असायलाच पाहिजे, मिनिमम एक वर्ष तरी असायला पाहिजे सेल्सचा एक्सपिरियन्स, तर त्या ठिकाणी अप्लाय करू शकतात. ओके, त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट पाहिला तर तो असणार आहे एजचा क्रायटेरिया. तुमचं मॅक्झिमम एज असणार आहे पस्तीस वर्ष, त्यापेक्षा जास्त असेल तर अप्लाय करू शकत नाही. वर्क एक्सपिरियन्स मिनिमम एक वर्षाचा पाहिजे. Active service of the previous work experience may be counted and fixed for each candidate up to the sole discretions of the bank based on the experience. म्हणजे एक वर्ष एक्सपिरियन्स पाहिजे मित्रांनो बेसिकली. त्यानंतर candidate should have pass the दहावी बारावी ग्रॅज्युएशन. ओके, पास झालेलं असणं आवश्यक आहे, तुम्ही लास्ट इयरचे विद्यार्थी अप्लाय करू शकत नाही. ओके, त्यानंतर education qualification by mode of the distance, जर तुमच्या शैक्षणिक याच्यामध्ये गॅप असेल तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकत नाही मित्रांनो. डिप्लोमा वगैरे केला असेल तरी देखील पन्नास टक्के गुण तुम्हाला असणं आवश्यक आहे. त्यानंतर प्रोबेशन पिरियड असेल सहा महिन्याचा, सहा महिन्यानंतर तुमच्या परफॉर्मन्सच्या बेसवर तुम्हाला या ठिकाणी रुजू केलं जाईल कायमस्वरूपी सेवेमध्ये. ओके, त्यानंतर प्लेस ऑफ the posting भारतात कुठेही तुम्हाला या ठिकाणी रुजू केलं जाईल. कम्पन्सेशन पॅकेज जर आपण पाहिलं तर मिनिमम तुम्हाला या ठिकाणी तीन लाखाचं पॅकेज तुम्हाला मिळेल आणि बारा लाखापर्यंत ते, ते बेस ऑन एक्सपिरियन्स तुमचं व्हॅरी करेल, पण मिनिमम तीन लाखाचं पॅकेज तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. फिक्स सी टी सी आहे, नक्कीच अप्लाय करा. मोड ऑफ सिलेक्शन जर आपण पाहिलं तर तुमच्या ठिकाणी ऑनलाईन टेस्ट होईल, त्या टेस्टनंतर तुमचा इंटरव्ह्यू होईल आणि नंतर तुमच्या ठिकाणी फायनल सिलेक्शन होऊन जाईल. तर मित्रांनो, या ठिकाणी पेमेंट असणार आहे, सॉरी जर पेमेंट काय बोलतो, परीक्षा फी असणार आहे सातशे एकोणऐंशी रुपये. त्यानंतर खाली येऊया, खाली आल्यानंतर बाकीची माहिती पाहूया. तर मित्रांनो, इंटरव्ह्यू द्यायचं आहे आपल्याला. ऑनलाईन टेस्ट कशी असणार आहे, तर ऑनलाईन टेस्ट तीन सेक्शनमध्ये विभागली जाणार आहे. पहिल्या सेक्शन आहे इंग्लिश, तीस प्रश्न तीस गुण. त्यानंतर असं न्यूमेरिकल ॲबिलिटी पस्तीस प्रश्न पस्तीस गुण. रिजनिंग असणार आहे पस्तीस प्रश्न पस्तीस गुण. प्रत्येक सेक्शनला वीस वीस मिनिटं असा एक तासाचा कालावधी असेल. पेपर हा इंग्लिशमध्ये होणार आहे. वन फोरचं निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला या ठिकाणी असणार आहे मित्रांनो. त्यानंतर खाली खाली काही इम्पॉर्टन्स नाही आहे. एक्झाम सिटी जर आपण पाहिली तर महाराष्ट्रामध्ये मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुणे या ठिकाणी तुमचा पेपर होईल. काही डाऊट असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.